भाषेवर ज्याप्रमाणे आजूबाजूच्या भौगोलिक परिस्थितीचा परिणाम होतो, त्याचप्रमाणे ऐतिहासिक घटनांचा सुद्धा परिणाम होतो. आणि महाराष्ट्राला ऐतिहासिक सणसणीत वीरश्रीपूर्ण ऐतिहासिक घटनांचा वारसा आहेच आणि त्यामुळे आपल्याकडे त्या अर्थाचे वाक्प्रचारसुद्धा आहेत. उदाहरणार्थ खिंड लढवणे. कोल्हापूर. कोल्हापूर म्हटलं की आपल्याला आठवतो दुर्ग पन्हाळा आणि बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी शर्थीने लढवलेली पावनखिंड. म्हणजे आधी घोडखिंड होती आणि बाजीप्रभूंच्या त्या पराक्रमाची साक्ष आणि त्याची आठवण म्हणून झालेली पावनखिंड. आणि खिंड लढवणं हा वाक्प्रचारसुद्धा बाजींनी आपल्या भाषेला दिलेला आहे. तर जेव्हा आपल्याला त्या गोष्टीसाठी जेव्हा आपल्याला संपूर्णपणे झोकून द्यावं लागतं आणि दुसऱ्या माणसाचा निरोप येईपर्यंत आपल्याला ती गोष्ट किंवा आपण करत असलेलं काम कसं योग्य आहे ते त्या पद्धतीने एकदम पॅशनेटली करावं लागतं, तेव्हा आपण हा वाक्प्रचार वापरू शकतो, खिंड लढवणं. असा कोणता वाक्प्रचार तुम्हाला अजून आठवतो या अर्थाचा तुमच्या बोलीभाषेत असणारा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुस्तक कट्ट्याला अशा भाषिक गमती जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की फॉलो करा.